तुम्ही बघू शकता, ही इतकी झाडं आहेत आणि या जागेचं आरक्षण आता काढण्यासाठी एन आय टीनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. हा दक्षिण पश्चिम भाग आहे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांचा. इथले मतदार यांना वृंदावन इमारतीसाठी पहिले उ- समोरून उठवून ऑरेंज स्ट्रीटमध्ये बसवण्यात आलं. त्यानंतर ऑरेंज स्ट्रीटवरनं सुद्धा पुन्हा हुसकावून लावण्यात आलं. इथले मतदार, फुटपाथ दुकानदार हे पुन्हा फुटपाथवर आले आणि तुम्ही बघू शकता, एन आय टी आता हे आरक्षण उठवते. या जागेवर झाडांची संख्या. नागपुरातील हे सगळे जितके एन आय टीचे, एन एम सीचे रिकामे भूखंड आहे, हे सगळे बिल्डरच्या घशात जात असल्याचा आरोप येथील स्थानिक करतात.